कपिली गाय चरत होती वनाला. नाव घ्या पण हा, लय मस्त मस्त नाव घ्या बघा. आणि मला ऐकता ऐकाय कमी येत आहे, चांगलं नाव घ्या. काय मला ऐकायला पाहिजे.
मिशन आणली का?
हा.
मिशन आणली?
मी केलं काय हो?
अहो माय पंधरा रुपयाचं कुठं दहा बारा घालता
चार दिले. हं?
ते मुकदमानाचं वीस रुपयाचा काय पंधरा.
हा. बस का तिकडून?
आमच्या त्यात येईना आंब्याचा सगळं आंबे जाम.
बसा की खाली का आता.
बघा तुमचं तिळगुळ कसलं आहे, आमचं कसलं आहे. सगळं संपलं तर काय काय सापडलंच नाही तसलं.
मग आमच्या बसलं नाही ते थोडं थोडं का? ए, या फिरा इकडे.
कोण पडलं हा?
लय मोठं वाक आता बघ, लय मोठं वाक आता बघ.
हा?
मी पाया धरून बसली आहे.
हो. हे आमचं कुठे ह्यांचं
इकडे बघ की बाई, पाया धर- पाया करून बसले तरी.
यांचं छोटं पडलंय म्हणून त्याला
त्या काकू म्हणते ना.
चांगला आशीर्वाद द्या जरा.
काय फिरा इकडं, करा मुडकं इकडं.
तुम्हाला मी कुंकू लावलं ना.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
खरी इकडे काय नाव आहे तुझं ग?
ए, करा इकडं.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि नवऱ्याचं नाव पटकन सांगून द्या.
गोड गोड बोला.
ती खानाचं हे होईल्यावर सरळ करा.
अर्जुन माने.
हा, तसं काय नाव नाव अर्धच घ्यायचं असतं, अर्जुन माने नाही.
तिथं
ए धरत आहे.
सोन्याचं मंगळसूत्र आपण माझ्या गळ्यात.
हे धरा.
अर्जुन पाटलाचं नाव घेतलंय संक्रांतीच्या सणात.
आता आता तसलं कसं
सवासणीच्या मेळ्यात
चांगलं घ्या ना, तसं करू नका.
नाही माई झाली आता झाले.
तोंड द्यावं लागतं की नाही?
होईल होईल, नाही साडीला लागेल.
तुम्ही केली त्यांची साडी. अगं मी मग आता पुन्हा घालते म्हणलं ही घालावी आता लय.
धरा.
पुन्हा कवा घालायची? आता बाहेर जाताना गोड गोड बोला.
हम्म.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
धरा पाय.
ए, या पटापटा इकडं.
हम्म.
बा, आम्ही तिकडचे.
घेतलं पाहिजे.
त्याला रामाला
हा, ठीक आहे माय. काय काय होतं त्याला?
या, या, पटापट या म्हणजे.
काय मी मोठी नाही माय. लेकीचं लग्न केलं मोठी वाटायली काय?
नाही नाही.
मग लेकीचं लग्न केलं मोठी वाटायली का? मोठी नाही मी.
राहिलं की ते.
आमच्या मंगळवाडच्या बाया त्या रा- यायच्या त्या यायच्या ते आल्या नाही का?
अगदी हे केलं की दिलं की मग आता हा.
धरा पाय.
काय करा, फटाफट नाव घ्या नाव, तवा खरं आहे. हळद कुकली यायची माझ्या नवऱ्याच्या जीवावर.
तुम्ही घ्या की मग आधी.
मी घेणारच आहे, मी काय घेणार ना असं थोडंच आहे.
बसा ना खाली. तो इकडं.
आता भांगात का इथं भर.
कुठं बी भरा, इकडं नाही, इकडं नसतं, हिथंच भरायचं.
मग तिथंच भांग आहे की.
भागात नाही, हिथं भरायचं तिथं कधी नाही.
मग मी विचारलं होतं ना त्यासाठीच आहे.
मग आता भागात म्हणल्यावर माणसाला इथंच बा.
आता दोन दोन ठिकाणी का बरं?
बरं, आता दोन दोन ठिकाणी काय तुम्ही केलंय वाटोळं का काय? गुलाल गुलाल का मग कुंकू भरायचं असते,
हम्म. गुलालच असतं.
मग गुलाल नसते.
कुंकू कपड्याला
येडे आहेत बघ काही बी म्हणतात. नाही बाबा, काय
देवाला लावायचं हं, त्या बोटाने
कोणतं बोल कोणतं बोल
त्या बोटाने देवाला लावायचं, या बोटाने मग.
तुम्हाला आपलं असं गेले आल्याशिवाय तरी कसं माहिती होते.
मग असं असं हातच
पाया पडू द्या, पडू द्या की पाया.
आणि सोन्ना खडा, हा सोन्ना खडा
असं.
होय ताई, थोडे काय
मला पोळं तसंच आहे म्हणून मी काय म्हणते.
तुमच्यात बशी देत की चुडे बाटल्या सगळं.
बशी त्यात म्हण, बशी भरून पाहिजे की.
मऊ हात होते महागच एखादीनं तसेच भरवायचे.
फक्त सुगडं नाही तुमचे. हो, प्लेन हात होते.
बाई लय छान होतं.
हो, पण नव्हते किती दिवशी वा? नाही, घ्या बरं नाव, बसा आता. हो हाय, घ्या ना नवरा नवरा नाव घ्या ना. घ्यायचं कसं बी, कसं येईन कसं येईन. कोणी हात वर हात चरण घ्या, जे बरोबर आहे त्याने चरण घ्यायचे, जे मोठं आहे त्याने मोठ्या त्याचा मान द्यायचा.
सारखं जोडा, जाऊ द्या. हा.
त्यांना ना भाऊ आहेत ना.
मग
पडू द्यावा लागतं. कोमल पडू दे ना बाई. पडू दे बाई पाय.
मोठा जर असला तरी इकडून
सारखं पडू देते
पडू द्यावं लागतंय
घ्या.
नंदाला पडू द्यावं लागतंय.
बारकीच म्हणलं. हा.
म्हणलं मोठे आहे ती. मोठी असले तरी पाय पडून घ्यावं.
काय नसतं मोठे चरण घ्यायचं, पण नंतर पावा पडून घ्यावं लागतं.
होटीच घ्यावं लागतं या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मला मला भरू द्या ना तुमची.
हा इथं होय एवढे चार दिवस.
हम्म, लय चिकट
नाही बाबा, चिकट टाकलेलं ह्याच्यात आलं. साखर टाकली तसं होतंय.
पेन मध्ये मिसळ आपण साखर मिसळण्यात आपण पेन साखर आपण
आपण नाही तसलं मिक्स
लईच वाण ओलं केलं. आम्ही बी म्हणलं ना, आम्ही चौघीच येतो, पण तुम्ही आला दिसला म्हणून इथं जरा वाढू बसला आम्ही बी.
असं अशाने त्याने लय वरच केलं
नाही, ह्या राहिल्या तर
आम्हाला वाटलं तिकडे तिकडून जाता काय की, म्हणून आम्ही बसलो जराशी बसला.
पाणी टाकून
साखर हम्म.
सगळं एकदा डुप्लिकेट
कोणाच्या मागं
काय धरतो?
त्यांना हे
नाही नाही.
वर घ्या.
तुझ्या सासूचा फोन आलता आमच्या चहा पिले तुझ्या.
माझ्या नवऱ्याला वाकडं बसवायला.
आपल्या गडीचं बाय आम्ही संगच तुम्हीच केलंय वाकडं.
झालंय वाकडं.
फोटो काढले महादेवा.
नाही भांगच पाडून तुला इकडून. मग भांग तिकडं नाही ना, इथं भांग आहे. मी सिंदूर भरलेला कुठं आहे?
विकासला जोडी जोडीचे फोटो काढले, सगळ्या बायचे फोटो काढले बसून कडे.
जरा
आज विकास सर म्हणल्या पण नाही गावाकडे यायची नाही विकास सर.
गावाकडे गेल्या नसताना गेल्या गावाकडे काय बकळ
काय गेले का जता तिथं
हं, हं.
पुढे द्यावं लागतंय.
गेले
काय गेला काय असताना गावात
गावाकडे.
महादेवाचं.
आता मी ते मी घेतलं, मी घ्या, मी घेतलं की मग दाखवलं की मग
काय घेतलंय? काय
ऐ, घ्या बरं नाव, घ्या बरं एक एक
काहीतरी होतं की मग
चला बाई, येत नाही तर चला इथं.
नका नका घ्यायचं नाव चट चट नका म्हणजे कसं असतं?
घ्या ना काय घ्या ना
येत नाही बाई, चला.
घ्या घ्यावं ना.
घ्या.
आता चार माणसामध्ये लग्न लावलं नवऱ्यासोबत आणि नग नाव म्हणजे कसं आहे? नवऱ्याची जीवरची करू असं बी येते ना, यायचं का नाही?
विणलेल्या कमानीवर करते द्राक्षाची लावण चंद्रकांत.
मोठ्याने
विणलेल्या कमानीवर करते द्राक्षाची लावण, चंद्रकांत पाटला लाव करते एकशे बावन्न.
हा उठायचं नाही, आमचं नाव ऐकायचं का जातात पळू लगेच.
झालं की मग.
हा तुमचं झालं मग बाकीच राहिलेत ना, घ्या.
कपाळाचे कुंकू चंद्राची कोळ, गणेश पाटलाच्या जीवावर मी आहे खळ.
हा आमचं तर नाव ऐकू आलं, लयच हळूच घेतलंय.
चांदीचा करून डाव मोत्याचा कळस, विकास पाटलाचं नाव घेते मला नाही आळस.
माझ्या लक्षात येऊ द्या.
हा
महादेवाच्या पिंडीवर मोती कोवळे पसरले, अशोक पाटलांच्या जीवाकरता आई वडील विसरले.
तुम्ही घ्या,
बेलाच्या झाडाला पदर अडकला वेलाला. आतरळे पतळे पतळे धुळा धुंडार बाळतोपासारखा रूप रूपासारखा जोडा जोडासारखा वाडा, तुळशी घालते पाणी.
आता कितीच नाव माहिती आहेत, एक नाही ध्यानात.
आधी होते आई बापाची राणी, पुन्हा झाली पार्वतीची राणी.
घ्या बाय आता तुम्हीच मोठा असून तुम्हीच मागं पडलात.
तुम्ही घ्या ना आता.
तुम्ही घ्या आता मोठे मोठे.
मीच घेऊ.
तुम्ही घ्या चांगलं.
घ्या.
कपिली गाय चरत होती वनाला, अशोक हजाराचं नाव घेते सक्रातीच्या सणाला.
हा छान आहे.
<laughs> घ्या आता तुम्ही.
घ्या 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 तुम्ही घ्या जरा.
घ्या तुम्ही.
घ्या तुम्ही.
हा इकडे या, लय जाऊ नका तिरपट. बघा म्हणून नाही का बाया रुसली म्हणून. <laughs> कुठं तरी रुसली, एखाद्यावर काटा बिटवाचा लागेल.
घ्या घ्या.
या
चला ना, चला चला.
थांबा आता दोघी जणी आल्या की त्या दोघी जणी वरच्या बाया नाही की आल्या.
या दे की दोघी जण आल्या त्या, कशाला लावायचं करायचंय. लय रुसली बाया आता, तिला काहीतरी हे करायला लागत नाही, गुळ खोबरं द्यावं लागत.
काटीपत्राची साडी लिहावी का आज?
हा म्या काय टाइमच नाही भेटला.
सणाचं काटीपत्राची. हा
बरं की काटापदराची नाही तर काय बरं नाही, कसं आहे कसं बी नाही असं राहायचं, कसं बी आपलं होय.
चला.
थांबा की दोघी जणी
तेवढ्या मंदिरात
त्यांना बी दुसऱ्या बाया नाहीत, आपणच आहे त्यांना बी.
ऐ घ्या की तुम्ही दोघे जण राहिला, तुमच्याकडे लक्ष नाही असं म्हणू नका बरं का.
त्या दोघी राहिल्या आता.
घ्या
त्या कोपऱ्यात दबून बसल्या का?
हा
नणंद भाऊजाई माझ्या मागं
घ्या नाही तर काय नाही,
व
रडायला.
सहलीला सहलीला पदर अडकला वेलीला, मुंजारीनं फासा टाकला दगडवाडी छावणीला.
असं नाव घ्यावं लागतंय. <laughs> घ्या.
मला येतच नाही आता.
हा आता, आता, आता. नाही छान आहे, जसं बी असतं तसं घ्यावं लागत असते, जसं येईन तसं घ्यायचं,
आमची शिकलेली पोरगी हुकली झाली.
शिकलेल्या हुकलेल्याच असतात.
अहो लक्षात आलंच नाही.
जे येतंय ते घ्यायचं.
होय, शिकलेल्या हुकलेल्याच असतात.
हा?
नाही नाही शिकलेल्या पोरीचं नाव चांगले असते, छान असते, तर त्याच्यामुळे आपल्या नावामध्ये वेगळं पडतं आणि त्यांच्या नावामध्ये वेगळं पडतं, म्हणून
नाही चांगलं.
हा कसं घेऊ?
त्यांना वाटते कसं घेऊ बाई. आपले गावरान नाव झाले पण त्यांचे वेगळे नाव असते, त्याच्यामुळे घ्या घ्या.
नाही वा, कसलंच येत नाही. कुठे आहे?
जाई तयार केली आई.
जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, पाटलाचं नाव घेते
माहिती माहिती त्या दुकानात बसलेली असं ना.
हा बाकी डबल एकदा ह्यांनी नाही केलं, ह्यांनी ह्यांनी कालवा केला, मी ऐकलंच नाही.
पती या नातेने. नाही वा. जन्म दिला मातेने, पालन केले पितेने, सुनील पाटलाचं नाव घेते पत्नी या नातेने.
नाव बी चुकलंय.
हा असं नाव असतं घ्यायचं. चला बाहेर बाहेर
उशीर झाला जरा.
उशीर झाला नाही यायला, त्याच्यामुळे तुमची आणि आमची थोडीशी हुकाचूक झाली.
उठ उठ उठ. आमचं मोठ्या पोरग तर रोज येऊन तुम्हाला म्हणतो पण बाळाचा व्हिडिओ आल्या ते बघितलं होतं मी आता.
हा बाळा, ए बाळा, तिकडे बघ, इकडे इकडे तिथे थोडं.
उठ उठ उठ.
त्या बाळाचंच लय एवढं काढायचंय म्हणे, बघ बरं, बाळ बघतच नाही. घे इकडे थोडं, चला. हा, चला येऊ का ताई? या आता थोडं आपलं हुकाचूक झाली ना
हा, तुम्ही थांबला बी नाही उलसक.
आम्हाला माहितीच नाही तुमचं आमची हुकाचूक झालं, आम्हाला वाटलं तुम्ही जाऊन आलात काय की. चला चला.